तर वादग्रस्त प्रोबेशनरी I S अधिकारी pooja khedkar यांचे वडील दिलीप खेडकर यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत खुली चौकशी सुरू झाली आहे. NDTV मराठीच्या हाती आलेल्या एक्सक्लुझिव्ह माहितीनुसार दिलीप खेडकर यांची अकरा आणि बारा जुलै रोजी एसीबीनं चौकशी केली आहे. दिलीप खेडकर यांच्या विरोधात ज्यांनी तक्रार केली त्या ॲडव्होकेट तानाजी गंभीर यांनी NDTV मराठीशी संवाद साधलाय आणि सत्तेचाळीस पानी तक्रारीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे रामदास कदम आणि मंत्री दीपक केसरकर यांचाही उल्लेख केलाय. मंत्री असताना रामदास कदमांनी बदलीसाठी दोन कोटी रुपये घेतल्याचा आरोप गंभीरे यांनी केलाय. त्याला उत्तर देताना कदमांनी आरोप फेटाळून लावलेत. तर गंभीरेंवरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं रामदास कदमांनी म्हटलंय. त्यामुळे आताची आणखीन एक महत्त्वाची अपडेट आपण बघतोय.
रामदास भाईंनी मदत केल्याचं मला तरी वाटतंय की या अधिकारी त्यांना पद द्यावं इथलं म्हणून असं वाटतंय मला की दिलं असावं.
काय दोन कोटी रुपये कशासाठी घेतले रामदास भाईंनी?
दोन कोटी म्हणून आता त्यापेक्षा जास्तही असू शकतं, कमी असू शकतं किंवा दुसरा बी काही फायदा झालेला असू शकतो, असंही असू शकतं.
आणि हे तुम हं.
माझ्या रिसोर्सनं मला जे सांगितलं त्याच्याप्रमाणे हे केलेलं आहे.
काय सांगितलं तुमच्या रिसोर्सने?
माझ्या रिसोर्सनं सांगितलं होतं की रामदासभाई याला मदत करतायत आणि हे रामदासभाईच्या वरदहस्तामुळंच त्यांना इथं असं पद मिळतंय.
राईट. आणि दीपक केसरकरांचा काय संदर्भ?
नाही, त्यांचं मला एक कर्सरली होतं, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे म्हणून मी त्याच्यावर आता काही बोलणार नाही.
राईट.
हां.
आणि आधी प्रेक्षकांसाठी आणि रामदास कदम यांच्यासाठी आणि दीपक केसरकर यांच्यासाठी सुद्धा हा आरोपाचा भाग आहे.
मुळामध्ये मंत्री जो असतो त्याच्याकडे महामंडळ नसतं किंवा नव्हतं, माझ्याकडे महामंडळ नव्हतं हे. आणि सगळे बदल्यांचे जे अधिकार आहेत हे सदस्य सचिव आणि चेअरमनचे असतात प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे. प्रश्न कुठे येत नाही दोन दोन कोटी घ्यायचा आणि एक कोटी घ्यायचा. एका बदल्यामध्ये दोन कोटी एखाद्या मंत्र्यांनी घेतलं असे तक्रार करायची आणि त्या मंत्र्याची बदनाम करायची, याचा पहिल्यांदा मी निषेध करतो आहे. आणि या बाबतीत मी आता वकिलांचा सल्ला घेईन. हे कोण गंभीर महाशय आहेत त्यांना मी नोटीस देईन आणि वेळ पडली तर त्यांच्यावरती मानहानीचा दावा देखील मी टाकेन. खोटं, चुकीचं, दिशाभूल करणारं आणि माझी बदनामी करणारं हे स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे. काही संबंध येत नाही मंत्र्यांचा आणि या खालच्या अधिकाऱ्यांचा बदल्याचा काही काही काडीचा संबंध येत नाही. माझा दुरान्वये देखील संबंध नाही. ही माझी केलेली बदनामी आहे आणि याबाबत बाबत मी न्यायालयामध्ये निश्चितपणे जाणार.